नमस्कार मित्रांनो, जीवनामध्ये फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा, ती म्हणजे आहे आपली आई आणि वडील. आपल्या आई वडिलांना सुखी ठेवा, जीवन तुमचं सुखी होईल. कसं म्हणतात थोर संत, विचारवंत, कादंबरीकार, नाटककार हे सगळे आपल्याला सांगतात की स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, समजून वमजून वेड्या होऊ नको तू अविचारी. जर एवढं आपल्याला ती लोक सांगतात तरीसुद्धा आपण त्या गोष्टीकडे लक्ष देत नाही, म्हणजे आपण अज्ञान होण्याचं नाटक करतो की काय करतो हे आपल्यालाही समजत नाही. तरी मी मित्रांनो एक गोष्ट सांगतो, तुम्ही जर तुमच्या आईवडिलांची सेवा केली तर तुमची मुलं तुमची सेवा करतील आणि तुम्ही जर तुमच्या आईवडिलांचा तिरस्कार केला तर येणारी पिढी तुमचाही तिरस्कार करेल.